Hi everyone, welcome back to my channel. तर कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप छान आणि मस्त मजेत असणार. सो आज हा आजचा हा व्हिडिओ जो आहे ना तो संडेचाच आहे. तर बघा, संडेला आता मस्तपैकी तीन साडेतीन झालेले आहे आणि आम्ही जे आहे रेडी होऊन आम्ही आजचं मस्त असं फिरायला जाणार आहोत. सो दोन चार दिवसाआधीच आमचं प्लॅन झालं होतं की संडेला छान असं कुठेतरी लाँग टूर काढूया. पण स म्हणजे संडेला भरपूर कामं असतात, त्या म्हणजे कामामध्ये घर आवरण्यामध्येच म्हणजे अर्धा दिवस निघून गेला. त्यामुळे जिथे आमचं ठरलं होतं तो कॅन्सल झाला आणि आता आम्ही दुसरीकडेच चाललो. सो इथेच म्हणजे दहा पंधरा वीस एक किलोमीटरवर जे आहे ना छान असं देवस्थान आहे, हनुमानजीचं मंदिर आहे चांदपूर म्हणून, आणि तिथेच धरण वगैरे आहे. सो तिथेच चाललेलो आहो आम्ही. तर रेडी वगैरे झाल्यानंतर वेदांतचं सुरू झालं की त्याला भूक लागलेली आहे. सो मग त्याला म्हटलं चल तू पटापट जेवण तू करून घे. त्यानंतर मी माझी बॅग वगैरे भरून घेतली, जसं मला प्रवासामध्ये म्हणजे सोप वगैरे लागते. त्यानंतर वेदांसाठी चॉकलेट घेतले आणि एक छोटी बॉटल पाण्याची घेतली म्हणजे माझ्या बॅगमध्ये ठेवण्यासाठी, आणि मुलांच्या दोन बॉटल्स जे आहेत ते घेतल्या. त्यानंतर रेडी वगैरे झाली आणि घरून निघताना इतके विचार असतात की दारं लावले की नाही, म्हणजे अगदी कपडे म्हणजे बाहेर टाकलेले कपडे आत घेतले की नाही, आणि सगळं म्हणजे गॅस बंद केलं की नाही, या सगळ्या विचारामध्ये एक दोन गोष्टी ज्या आहेत ते सुटतात. आणि मला लॉक लावल्यानंतर लक्षात आलं की अरे मी मुलांचे शूज जे आहेत ते म्हणजे वॉश केले होते आणि ते मागच्या बाल्कनीमध्ये सुकवायसाठी ठेवले होते, तर ते मागेच राहून गेले. म्हटलं येईपर्यंत जर कधी पाऊस आला, कारण पावसाचं काय कधी पण वातावरण चेंज होतो, कधी पण भरपूर पाऊस येतो आणि मग माझी तेवढी मेहनत तर जाणार. तसंही उद्या सोमवार आहे आणि उद्या सोमवारपासून मुलांचं स्कूल आहे, मग मी एवढ्या मेहनतीने शूज वगैरे जे वॉश केले ते ओले होणार, म्हणून मी पटापट लॉक खोलला, धावत घेऊ जाऊन जे आहे ना शूज वगैरे आतमध्ये घेतलं. त्यानंतर छान अशी रेडी होऊन मी निघालेली आहे. सो बघा, ही कुर्ती जी आहे ना मी डीमार्टमधून आणलेली होती, तर म्हटलं चला आजच्या दिवशी घालून घेऊया. त्यानंतर सगळे आमचं म्हणजे असं लेडीज लेडीजचं प्लॅन आहे, आम्ही लेडीज लेडीज लोकांनी जे आहे ते प्लॅन केलेलं आहे छान असं निवांत फिरायला जाण्यासाठी. तर आमच्या ओनरचीच गाडी आहे आणि ओनरच्याच घरी आम्ही सगळे गोळा झालो, म्हणजे जेवढ्या लेडीज आम्ही चाललो ते सगळे इथे आधी ग्रुप करून घेतला, म्हणजे सगळे रेडी होऊन इथे थोडा वेळ फोटोशूट वगैरे काढून घेतला. त्यानंतर आम्ही निघालेलो आहोत आणि बाहेरचं वातावरण प्रचंड सुंदर आहे, म्हणजे अक्षरशः चार वाजले, म्हणजे आम्हाला इथून निघेपर्यंत चार वाजलेले होते. सो म्हणजे जसं सायंकाळचं थोडं सूर्य मावळत असतो ना तेव्हा असं खूप असं प्र म्हणजे खूप असं जास्त म्हणजे असा प्रकाश पडतो ना सूर्याचा, तसं आजचं वातावरण आहे. त्यानंतर बघा म्हणजे गाडीमध्ये आम्ही बरोबर म्हणजे जेवढे लेडीज होतो ना तेवढे या गाडीमध्ये बरोबर आलेला आहो. आणि कुठे जाताना इतकं एक्साइटमेंट असते ना खूप जास्त. आणि आमचे वेदांत महाराज जो आहे ना, आमच्या लेडीजमध्ये एकच म्हणजे माणूस आहे तो म्हणजे वेदांत. त्याने समोरची सीट जी आहे ते आपल्या कब्जात करून घेतलेली आहे. त्यानंतर फायनली आम्ही निघालेला आहोत. सो म्हणजे फिरायला जाण्याचा उद्देश हाच असतो की थोडं एन्जॉयमेंट होते, थोडं चार बायका मिळाले की थोड्या गप्पा गोष्टी होतात, थोडं माइंड जो आहे ना रिलॅक्स होतो. नाहीतर मग घरात असलं की तेच तेच रुटीन, तेच सकाळ, तेच दुपार आणि तेच संध्याकाळ. म्हणून मला असं वाटते की थोडं असं निवांत आपण छान अशा बायकांसोबत किंवा छान आपल्या लेडीज सोबत जे आहे ना फिरायला गेलं ना तर खरंच माइंड फ्रेश होतो, रिलॅक्स होतो. त्यातल्या त्यात चिऊचे पप्पासुद्धा फिरायला गेले होते, त्यामुळे त्यांनी मला फुल म्हणजे ही दिली होती, सूट दिली होती की जा बाई जा, तू तुझं एन्जॉय कर. आणि म्हणून मग मी मुलांसोबत जे आहे मी आमचं आमचं एन्जॉय करायला इथे आलेला आहो. सो इथे देवस्थान म्हणजे खूप छान मोठा मंदिर आहे हनुमानजीचा. तर इथून पायऱ्यासुद्धा आहेत वरती जाण्यासाठी, मंदिर खूप वरती आहे आणि रोडसुद्धा आहे. म्हणजे डायरेक्ट गाडी आम्ही मंदिरजवळ थांबवली. सो खाली भरपूर शॉप लागलेले होते, पण आम्हाला तसं काही घ्यायचंच नव्हतं, कारण हनुमानजीच्या मंदिरमध्ये म्हणजे पूजा वगैरे जे आहे ना ते जेंट्स लोक करतात, तर आमच्याकडे जेंट्स तर होते नाही, म्हणून आम्ही बाया बायाच होतो, त्यामुळे आम्ही पूजेचं वगैरे साहित्य घेतलंच नाही. त्यानंतर डायरेक्ट म्हणजे मंदिरात एंट्री केली. सो मंदिरामध्ये एंट्री करून दहा पंधरा मिनिट निवांत इथे बसलं. सो चला तुम्हालाही मी इथलं थोडंसं दर्शन दाखवते. I hope तुम्ही पण दर्शन घेऊन घ्याल. त्यानंतर तिथे पाच दहा मिनिट शांत बसून आम्ही बाहेर इथे आलेलो आहोत. तर वरून खालचं वातावरण इतकं सुंदर दिसत होतं ना की मी शब्दात सांगू शकत नाही. म्हणजे तुम्ही बघा ना, खूपच शांत आणि रिलॅक्स वाटत आहे. अगदी पाणी आहे, झाडं आहे, इतकं छान ग्रीन ग्रीन वातावरण आहे. तसंही पावसाळ्यामध्ये खूप सगळीकडे ग्रीन म्हणजे ग्रीनरी खूप असते आणि यामध्ये ना माइंड इतका म्हणजे शांत होतो ना की खूपच जास्त. त्यानंतर म्हटलं चला बॅकग्राऊंड इतकं सुंदर असताना मग फोटो तर काढलेच पाहिजे, म्हणून मस्त इथं फोटोशूट केले. काही कॅमेऱ्याने जे आहे ना पिक्चर घेऊन घेतले. तर त्यानंतर आम्ही निघालेलो आहोत, कारण इथे थोडा म्हणजे बराच वेळ झालेला आहे, साडेपाच झालेले आहे. त्यानंतर इथेच म्हणजे मंदिराच्याच थोड्या दूरपर्यंत जे आहे ना इथे चांदपूर डॅम म्हणून आहे, सो तिथे गेलेलो आहोत. तिथे बोटिंग वगैरे सगळं म्हणजे अवेलेबल आहे. सो भरपूर म्हणजे थोडासा अंधार पडलेलाच होता आणि खूप जास्त लोकही नव्हते, कारण दुपारलाच भरपूर लोक येतात आणि आम्हाला घरून निघायलाच खूप उशीर झालेलं होतं. सो आम्ही इथे बोटिंगसाठी म्हणजे ट्राय केलं, तर त्याने म्हटलं की हो तुम्हाला एकदा आम्ही म्हणजे चक्कर फिरवून आणतो. सो आम्ही बोटिंगमध्ये बसताना तर बसलो, पण बसल्यावर इतका म्हणजे पश्चाताप झाला ना की कायच सांगू तुम्हाला. त्यांनी आम्हाला ना सेफ्टी गार्ड्स दिले होते आणि म्हणजे अगदी बसल्याबरोबर एवढा अंधार पडला की म्हणजे पूर्ण अक्षरशः सगळीकडे फक्त पाणी दिसत होता आणि थोडा अंधार अंधार झालेला होता. तर इतकी भीती वाटत होती ना, म्हणजे असं वाटत होतं की खूप मोठी चूक झाली आमची, म्हणजे आम्हाला एवढा म्हणजे संध्याकाळी बसायला नव्हतं पाहिजे. आणि त्यातल्या त्यात जो बोटिंग वर जो मुलगा होता ना तो आम्हाला इतका घाबरवत होता. म्हणजे हा ना अनुभव ना खरंच मी आयुष्यात फर्स्ट टाइमच घेतलेला आहे आणि खूपच भारी अनुभव होता. आणि खरंच सांगू तर मला खूप अक्षरशः इतकं चुकचुकं वाटत होतं की मुलांना घेऊन मी इथे म्हणजे बसली, त्यात म्हणजे एवढा लवकर अंधार पडला. सो सगळेच जण घाबरले होते आणि खरं सांगू तर आयुष्यात ना मी फर्स्ट टाइम एवढी घाबरली. तर ते माझ्यासाठी नाही तर मला याचंच गिल्ट होतं की मी मुलांना घेऊन इथे बसायला नव्हतं पाहिजे. पण देवाच्या कृपेने आम्ही सुखरूप म्हणजे तिथून बाहेर पडलो आणि इथेच एक रेझॉर्ट होता तिथे आम्ही आलेलो आहोत. म्हटलं चला इथे छान फ्रेश अप होऊन जेवण वगैरे करून घेऊया. सो इथे सगळेजण आलेलो आहोत, जेवण वगैरे आम्हाला करायचंच होतं. तर या हॉटेलमधली स्टाईल जी आहे ना ती खूप स्लिपरी होती, त्यामुळे वेदांची तुम्ही इथे मस्ती बघू शकता. तो अक्षरशः म्हणजे इतका म्हणजे त्यात एन्जॉय करत होता ना तर खूपच जास्त. सो इथे आम्ही विचारलं की काय काय मेनूमध्ये आहे, तर त्याने म्हटलं की इथे म्हणजे नॉनव्हेजच आहे आणि म्हणजे फक्त वांग्याची भाजी जी आहे ना तीच आहे, बाकी काहीच इथे अवेलेबल नाही, कारण जंगल एरिया आहे त्यामुळे. मग आमचं सगळं मूड ऑफ झाला, कारण श्रावण सोमवार सुरू आहे, त्यामुळे नॉनव्हेज तर कुणीच खाणार नव्हतं, त्यात वांगे तर आपण घरीच खातो. म्हणून आम्ही मग इथे तुमसरजवळच एक खूप चांगला म्हणजे हॉटेल होता, सो तिथे खूप छान असं म्हणजे व्हेजिटेरियन जेवण मिळते. सो तिथे आलो आम्ही आणि तिथे मस्तपैकी जेवण केलो. सो आम्ही जेवणावर तुम्ही बघू शकता इतके म्हणजे थकलेलो होतो ना आम्ही, म्हणजे फिरून फिरून की सगळ्यांना प्रचंड भूक लागलेली होती. त्यानंतर बघा मस्त असं जेवण बोलवलं, छान पापड बोलवले आणि आयुष्यात पहिल्यांदा मी शेवभाजी खाल्ली. सो मी आजपर्यंत कधीच म्हणजे शेवभाजी खाल्लेलीच नव्हती, टेस्टसुद्धा केली नव्हती.
आणि बघितली बरेचदा होती, ऐकली पण होती, पण कधी ट्रायच केलं नाही. आणि प्रचंड सुंदर होती, म्हणजे इतका छान होता त्याचा टेस्ट की कायच सांगू तुम्हाला. त्यानंतर जेवणानंतर तर पान खाना तो बनता आहे, सो मस्त पान खाल्लं आणि निघालो आम्ही तिथून. तिथून निघाल्यानंतर दहा वीस किलोमीटर नुसतंच भटकंती केली आणि नंतर आम्ही शेवटी तुमसरला जे आहे घरी परत गेलो. सो असा होता आमचा आजचा टूर. कसा वाटला हा दिवस मला नक्की कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूया अशाच मस्त इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये.